नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो रात्रीचे 8:30 वाजलेत आणि बऱ्याच दिवसानंतर आपण चाललोय मासे पकडायला नदीत. तर आता तर पाऊस कमी आहे थोडासा, पण दररोज पडतो, सारखा सारखा येतो, पण पाणी थोडंसं कमी झालं असेल. तर झुल्याने मासे पकडायला चाललोय आणि पावसाळ्यात आपण झुल्याने मासे खूप पकडतो नदीमध्ये, कारण इकडे ना पाऊस संपला ना की मग ऑप्शन नाही इकडे मासे पकडायचा, फक्त पावसाळ्यातच पकडता येतात. त्याच्यामुळे थोडासा पाऊस कमी झाला की आम्ही मासे पकडायला येतो झुल्याने. या या या, हा इकडे अक्षय आहे. अक्षय गेल्या वर्षी अक्षय होता एकदा मासे पकडायला. आणि होय, आणि भावेश आहे आणि गंप्या आहे. भावेश आहे, भावेश दाखव आपण नवीन काय हत्यार आणलाय आता. होय, पकड चिंगडा सगळी उचल.
काय उचलू काय? ह्या बघ,
ही बघा इंड आणली आहे, वरती वरती दांडक्यासारखे मासे येतात ना मित्रांनो, ते उचलायचा प्लॅन आहे. चिंगळं बघा किती आहेत. होय रे होय, भरपूर चिंगळा आहेत रे.
ह्या बघ इथं कोणतरी बघ मळी वाटता
खया
हो हो
नाही खवळो.
लय चिंगळा हो त्याच्यात बारीक बारीक.
हाय तेच उचल तिथं दिवस जायचे.
नाही, त्याचं काय डायरेक्ट राप ना, डायरेक्ट
बघ हा बघ चांगला, ह्या बघ इथं, ह्या बघ डबऱ्यात
हा रापूच असता आणि गंप्या उचलूच असता.
रापण मार.
आणि बाहेर काढायचे नंतर.
तर इकडे चिखल लागतो जाता जाताना, त्याच्यात चिंगळा आहेत बरीच, कारण मळ्यात ना अशी कोळंबी थांबते बघा, असं पाणी असतं ना मळ्यात,
आला मग
इथे शिवड हा
हाय त्याची नेवडीत नेवडीत
नेवडीत पूर्ण लांब
गोल गोल फिरव, गोल फिरव.
नेवडीत सरसर सरसर सरसर.
सरसरत नाही.
हा उचल उचल.
आता बघ आला सरसरत चिंगळा आलीच ती बघ पासा तरी.
हाय ती बघ एक खवळो इलो, या चिंगू हिला दोन इलेत.
बघूया खवळ्याची पिल्ला आली वाटतं बारीक बारीक
या बाई इथं, या का या इकडं
बारीक आहे. हा हा बघ इथं बारीक कोळंबी येते मित्रांनो, खवळ्याची पिल्ला पण आली.
ह्याका जो पकडूची माहितीच नाही वाटत.
तर बघ एक उरळ ताडपड पडते बघ, दोन तीन तिथं गंप्या.
लगेच रापायची,
ही लावूक आपल्याक बरी होती.
गरवूक मित्रांनो चांगली आहे आता.
खाऊक नाही भेटत आणि हे लावूक म्हणतात.
तुम्ही चुकीच्याच बघता.
ह्याच्यात बघितलास ना तर मॉप पण असते आणि बुडोक पण होत मागा वाटतं.
आलो वाटते नंतर पेवता चप्पल. हे बघ किती चिंगळा होते नाही.
हो बघा रापला नाही ना जो आता बघ अक्षय चिंगळा आली काय रे बाबा बाबा बाबा, काय या चिंगूळ, हिरवा हिरवा चिंगूळ आया है इसमें.
ह्या बघ काय बघ जा चिंगुळ चिंगुळ सब हिरवा हिरवा चिंगुळ आहे रे.
होत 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 हे बघ.
ती बघ उलटी पडली चिंगा ऐत्यात असती कंप्या.
माका खवळो
ती बघ चिंगा असतात ती काय.
दिसणार नाही ते, खवळो दिसलो एक फक्त मित्रांनो. बरीच कोळंबी आहेत मित्रांनो.
हे बघ ते 7-8 चिंगा चांगली. ह्या बघ
तर चला मित्रांनो, ह्य मासं पकडू आलत की चिंगळा पकडू काय माहित नाही. अजून थोड्या दिवसांनी आलात ना तर हे गवत ना खूप वाढलेलं असेल कमरेपर्यंत. चिखल आहे, सावकाश जायला हवं इकडून. चला मित्रांनो, मंडई घुसली पाण्यात आमची, डायरेक्ट पाण्यात जायला होतं इथून किनाऱ्यावरून. हे बघा, तर आलो इकडे मित्रांनो खाली. तर आता सामान वगैरे काढलंय सगळं. भावेश इंड घेऊन आलो, पातका सगळी जमवचीच आहेत. आणि आले आले रेनवी भेटली होती एक, म्हणजे दिसली होती मोठी. आम्ही सामानच बाहेर काढलेला नाही, झुली बिली असो विषय झालो. मोठी रेनवी होती हा, मजबूत
अशी रेणू पण दिसत
नाही, मोठा पीस होता रेनवीचा.
डोक्यावर ठेवून दे.
तर शेतकं बारीक दिसली इकडे. पाणी खूप आहे, पाणी खूप आहे आज. पाणी खूप असेल ना मित्रांनो तर मासे पण तसे चांगले भेटतात, साधारण साधारण जाणती साईज भेटते. बघूया आता काय भेटतं ते. ही बारकी बारकी शेतकं बितकं दिसत आहेत, पण अक्षय नको पकडू ती.
शेतूक आहे मित्रांनो, शेतूक मस्त आहे पण हा, चांगली साईज आहे. पहिलाच मासा दाखवला अक्षयला, शेतूक चांगली साईज आहे, शाबास. लकलकी शेतूक. पिशवी माझ्याकडे आहेत, ते दोघं तिकडे बघतायत. सरळ अक्षय टाक पिशवीतच फक्त, शाबास. आज माझ्याकडे जालिम माणूस हा मासा पकडणार हो. गंप्या आणि भावेश तिकडे आहेत, ते बघा दोघ जण. साधारण चांगली साईज आहे साधारण. टाकला ना बरोबर, टाकला ना बरोबर, असंच काहीतरी सरळ दिसत तर नाही अजून, पण असणार त्याच्यात बरोबर टाकलंस. खोल पाण्यात कसं राहता येत नाही, एक माणूस ना धरायला पाहिजे मागून. हाय भेटला काय? भेटला?
होता रे आता
हां मग जाऊ दे, चल इकडे. काय फक्त वरून जाळं टाकायचं. आणि बरीच मंडळी ना विचारत बसते हे जाळं कुठे भेटेल, काय भेटेल. तर हे जाळं आपल्या लोकल मार्केटला पण भेटतं. आणि दुसरी गोष्ट, जर मुंबईला तुम्ही असाल ना तर मस्जिद बंदरला भेटतं. मस्जिद बंदरला सगळं साहित्य भेटतं जाळ्याचं. शेतकं आहेत मस्त आहेत, तर शेतकं दिसत आहेत.
काम तू एका घे, मी एका उचलतो.
हे बघा गंप्याला पण एक मस्त भेटलंय. मध्ये मध्ये शेतकं आहेत.
चांगला
उडा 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 उडा.
शेतकू उडाला तुझा,
रुपला ना रे इकडे बरोबर.
रे धन्य.
शेतकू उडा अक्षयने पकडला. मस्त रेनवे आहे, घालवू नको अक्षय, अक्षय घालवू नको, लवकर घाई कर, प्रचंड वेग धारण कर अक्षय. अति बघ आली पायाखाली गेली.
नाही नाही नाही, ही बघ.
अक्षय पकडायची जा तुला ती आता, की आता घे. नाही नाही नाही, चल चल आता चल. रेनवी होती एक, पळाली. अक्षय पकड शेतूक पकड, टाक पिशवेत. शेतूक ना मासा पकडायला मस्त, तो जात नाही जास्त, एकदम मस्त.
हो उभा तरी राहता.
तो घुसायला बघणार रेव्यात वगैरे. मस्त साईज आहे बघ, अशी साईज भेटली ना साधारण एकच नंबर. की अक्षयन टाकला आणि भात खाऊन सकाळी मरणाचो, की भाकरी खातो सकाळी सकाळी चपाती भाकरी बरोबर.
भाकरे.
हा अक्षय पाट नाही, हा बघ शेतूक धरून टाक. हा बघ असा मासा असतो, असं जाळ टाकायचं वरती, मग हाताने पकडता येतो त्याला. आपण खूप वेळा येतो, बरेच व्हिडिओ होतात आपले माशाचे असले. टाकून दे चल. आता ना मित्र रेनव्या दिसतात दोन चार तरी. मागाची एक भावीसला दिसली ना आल्या आल्या, लई भारी रेनवी होती मोठी. गंप्यान धरला ना वाटतं काहीतरी. काय धरलं गंप्या? शेतू का मस्त, शाबास. खर्ची खर्ची टाकला ना मानगुट धरून लगेच. खरबी म्हणतात काही ठिकाणी. टाकला ना मानगुट पकडून लगेच पिशवीत टाक अक्षय, फक्त पिशवीत बरोबर टाक. आज ना पिशवी माझ्या हातातच आहे मित्रांनो, त्याच हाताने टॉर्च पण दाखवतो मी अक्षयला, शूट पण करतोय.
ए पुढं पुढं कोण आला रे? बुडवून काहीतरी गंप्यान धरला ना, मग भेटली की गंप्या?
रेनवी होती.
शाब्बास, गंप्याने पकडली एक रेनवी. दाखव बघूया गंप्या रेनवी कशी असतात ती. आहे का रेनवी म्हणतात, दाखव. मस्त रेनवी भेटली.
त्याच्यात नाही रे.
माका माहिती ह्या दोघांना मरणाचंच मासं पकडतील म्हणून यांच्याकडे पिशवी पण तशीच दिली हो, मोठी मरणाची. भरा काय अर्धी तरी.
वर ऑफिसरच झाला, चांगलो पडला झुला, फक्त एका भेटत
गंप्या संश दाबून धर. हा पकडला रेनवी, रेनवी पकडला ना. संशय येऊच्या अगोदरच पकडला ना भावेश, नशीब. शाबास, रेनवी भेटली. असं मासं पकडूच. तर मित्रांनो परत खाली जाऊया आणि परत वरती येऊया.
येऊन बघितलाच नाही म्हणून भले कसं करून बघित.
आज जास्त पॅच नाही घेतलाय. खालून ना तिकडे शेतकं भेटतात, वरती त्याच्यानंतर शेतकं वगैरे जास्त भेटत नाही, पण इकडे मस्त चांगल्या साईजची शेतकं भेटतात. पाणी जरा थोडंसं जास्त आहे अजून, अजून थोडंसं पाणी खाली जायला पाहिजे होतं. कसं माहिती आहे, टाईट टाईम ना असेल तर त्याच्या 2-2.5 तासानंतर इकडे पाणी खाली जातं वरती. तर खाडीचं पाणी खाली जायला बराच वेळ लागतो थोडासा, साधारण 1.5-2 तास लेट होते लो टाईड खाडीकडे आपल्या इकडे. आता जरा मगाचपेक्षा खाली बघतो जाऊ, जास्त शेतकात काय. मगाची बाईश रेनवी बघा गेलेली.
अरे दिसत याच बावडेत बघूया आधी पहिले.
हां हाय काय बावडी काट मित्रांनो, हे बघा, हे झाड आहे ना खाडी किनारे, बेकार काटे असतं त्याला.
लांब लक्ष का किती आता अंदाज लागत नाही उच किती आता.
गुलाब असतो अक्षरशः गुलाब.
हा जमतं
अंदाज लागत. अरे हे ना आणला ना, माका वाटता ह्यो बुडवीत बावडेत ह्या.
ना बावडी लहान.
मग चिखल मरणाच असत.
गेला ना तिकडे बुडवी.
चला चला मित्रांनो, थोडंसं पाऊस आलो, खाली आलो पण. तर आता गेलोय पाऊस, तर चला परत सुरुवात करूया. इकडे फिरतोय पण काय अजून तरी दिसला नाही मित्रांनो. एक खर्ची टाकला फक्त अक्षयान साधारण धरून, बाकी अजून दिसलाच नाही. बारीक शेतकं आहेत पण लयच बारीक आहे तिकडे मित्रांनो. वरती तरी साधारण मोठी होती, इकडे बरीच बारकी आहेत. कडेकडेने बघूया आता इकडे काय भेटतंय का.
हा बघ जरा हाय साधारण.
काय नको त्या एवढा नको अक्षय, नको अक्षय, बारीक पण पकडता म्हणता. हाय साधारण धरूनच टाकतंय. काय धरला
आता काढून बघ एवढा आता माका सांग बारका असला तर.
धरला शेतूक टाकतात अक्षय. काय 5 शेतका म्हणता एकाच जागेवर धरलेली. धरलाच की अर्धी धरूची आहेत, 2 धरूची आहेत अजून.
दोन धरूची होती तिथं खायचा कोत्ता ना खायचा.
कोचलं काय गंप्या?
दोन होती एकटे एक.
शाबास. 2 आता 2 मासं पकडला गंप्यान. चला आता अक्षयने बघतो आमका काय भेटता काय. गंप्यान धरला रेनवीची पाट.
ही बघ गेली त्या किती तर आता
ह्या बघ, ही बघ, ह्या बघ दाखवू काय तर.
हा रेनवी शाबास. अक्षय भेटली की गेली पाटी.
गेली काय ते चुकलं काय याच्यात ना दिसल्यात नाही.
<laughs> गंप्याच्या ह्याच्यात ना रेनवी आली ती अक्षयाकडे पण गेली. कोण पकडला?
रेनवी होते त्याच्यात शेतूक भेटला लांब काय बस होती रेल्वे गेली पुढे.
पकडला काय? शाबास. रेनवी खाया मग गंप्या, रेनवी खाया गेली म्हणता रेनवी गंप्या.
एक नाही काय तर दिसता मित्रांनो, वाकाटा उचच पाणी जातं अक्षय मी मरू देत.
ही मजा असताना पेवून पकडूची ही अलग.
काय पकडलं?
थांबया थांबया.
शाबास, शेतूक पकडला. हा बा अक्षय धरून टाके का घुसता बा आत अक्षय.
अक्षय अक्षय अक्षय, हे पकड अक्षय, गेला बाणासारखा तर गेला.
ओके दाखव,
थांब दाखवते मी कसं दाखवीत राहणार तुका बरोबर. का बघ, थांबला अक्षय, थांबला थांबलाय थांबलाय. का बघ, थांबला अक्षय, आरामात जा, घाय मत करो.
अक्षय
रुका येत होतो, थांबा.
तू तुका बुडवीत नेऊन तिकडं.
हा बघ, थांबव टाकलं पुढचा पुढचा.
मासे लय कमी झाले मित्रांनो. खैतरी एक शेतूक दिसतंय आता वरती. खाली गेलो डबल फिरायला पण काय भेटला तर नाही जास्त. 2-4 मासे भेटले फक्त.
तो इकडे बघू.
हा अक्षय म्हणता इकडं बघूया, इकडे रेव्यावर बघूया शेतूक बितूक असला तर.
मला वाटतं
नाही हा काय तर वेगळाच मासो आहे, कोकर आहे कोकर. दाखव. अक्षयन पकडला ना कोकर बारको. हा काय कोकरच पकडला अक्षय. एक कोकर पकडला ना रे. Trevally, big size trevally, big size trevally पकडला ना अक्षयन. मारणारच मोठो नाही म्हटलं तर जायंट आहे एकदम. 5-6 किलो व्हायतच होईत.
पिशवी तुमच्याकडची आहे ना.
पिशवी पिशवी आहे ना तुमच्याकडची. हाय बघ मोठा शेतू का मस्त आहे. बघ बघ चांगली साईज आहे मित्रांनो. सगळ्यात आता चांगली साईज भेटली आहे साधारण शेतकाची. एक वरती पण आहे मस्त चांगली साईज आहे ना साधारण. मस्त शेतूक आहे ही बघ, अशी साईज भेटायला पाहिजे. बस वरती एक बघितलो मित्रांनो, इथं बघितलं होता. आता गेला पण असंच खैता चलत चलत व्हाळांवर, काय कळत नाही व्हाळानच गेला काय, इथून दिसत नाही खैता. बाबा बाबा आता बघ, आता बघा रेव्यात घुसायला बघेल ते, नाही भेटलं त्याला घुसायला, आला डायरेक्ट झुल्यात. अक्षय शाबास. ते दोघ जण मंडळी काय पकडतात एकनीच माहिती आहे. कडेला कडेला ना खर्ची वगैरे असता. शाबास अक्षय, टाकून दे पिशवीत. भेटला की? भेटला भेटला भेटला. मस्तच गुंजा होता मित्रांनो, मोठा चांगला साधारण पकडला ना. चांगली साईज आहे ना. बघा गुंजा गुंजा बोईट मासा, शेरवा शेग लय काय ना काय बोलतो. तांबोसा अक्षय घालू नकोस. भेटला? काडवी मित्रांनो होती, मोठी होती, वाम होती, गेली इकडे आतमध्ये. तांब
वाम नाही लय जाम तुडवला नसता.
<laughs> लय मोठी होती ना लय मित्रांनो, हैरारकी काडवी होती. हा छोटा तांबोसा भेटला बघा, गेला असतात आपण आता. हे दोघ जण ना मित्रांनो मरणाचे धावले, मरणाचे धावले. त्यांच्या मागून चालून कंटाळा आला. मी अक्षय मागे होतो मासे पकडत तिकडे. आता वरती आलो मित्रांनो. आता इथून थोडंसं वरती गेलो ना की मळी भेटायची चालू होतील मळी. आता शेतकं वगैरे संपली इकडेच, आता वरती मळी भेटतील इथून साधारण. हा इथं बघ, शाबास अक्षय. लास्ट लास्ट शेतकं भेटतायत, मस्त आहे वाटतं ना.
हाय.
अच्छा साईज आहे शेतूक.
आता जरा तरी तुझे वजन वाटतंय की
वाटताय वाटताय. अक्षय विचारता हाताक वजन वाटताय की नाही? वाटताय अक्षय. आईला इकडे लय ताट पाणी अरे, फोर्स जास्त आहे पाण्याचो. हा हे बघ किती फोर्स आहे पाण्याचो. पाय दुखतात अक्षरशः मित्रांनो वरती चालून चालून. आता मळी भेटतीला, आता मळ्याचा स्पॉट चालू झाला आहे. पकडला मित्रांनो अक्षयन जरा एक चांगलो मासो, खर्ची भेटली मोठी. ही बघा अच्छा खासा पीस. पिशवी हलवला जो
हलवा वागत सगळं.
असलो झोत दाखवलात ना की मी घाबरतय रे. पकडून टाक, खवळू नको.
वाटला.
हा बाबा काय, हा बघ कसलो मळी, हा बघ कसलो बघ, खालना जा जरा, घालवू नको अक्षय.
अक्षय अक्षय आमच्या पाठी जाऊ.
मळी हा तो कसलो पिसा बघ,
बरोबर
तो बघ भावेशी एकदा.
गया.
तो काय मळी आहे ना अक्षय?
हा मळीचा दिसलो
होय. हा कसली साईज आहे बघा. टाका पिशवीत टाक सरळ.
अरे इथे ना चांगला वाटतं
हो हो तिकडनं चांगला जा.
वाईट नाही पण
तर मित्रांनो बघा अक्षयने मी एवढेसे पकडलो मासे, ह्यांनी किती पकडले नाही माहित नाही. दाखव बघूया किती पकडला साधारण. यांच्या पिशवीत कसा लगेच दिसणार, पिशवी पण सामान्याने दिलेली एक नाही. हे इथं तर 4 खवळत दिसतात. मळी बघा कसलो भेटलो बघा खतरनाक. नंतर दाखवतो हे सगळं मासं. चला आधी घरी जाऊया.
पुसून घेते चला ते.
हात पुसला नाही ना. मासे बघूया आधी. मी अक्षयने किती पकडलेलो बघूया. मग आणि किती हवं मासे अक्षयने मी पकडणार होय ना.
पण कसला रे
हे काय आयला शेतकू पकडलेलं बघ मोठा जरा याक.
तुमचा पण भेटला या दोन गुंजी
गुंजा मोठा पण पकडलेलो दिसला.
त्यात बघितलेला तांबूसा पण आपण मळी पण आता
मळी तो बघ आमचो मोठो.
आमच्यात बघूया गुंजा केवढा या.
अक्षयाने मी एवढं मासं पकडलेलो, यांनी जरा जास्त पकडलं नाही, कारण अक्षयने मी उंच पाण्यात साधारण होतो, तिकडे मासं नव्हतं जास्त. खवळं पकडलं नाही 4-5 मित्रांनो यांनी. हे बघा मोठं मोठं दिसतात ना तर खवळंच होत.
चकाकी बघितली आहे गुंजाची. शितको एक चांगला भेटला.
कोणा हे ह्यांनी पकडले इकडचे बघा. हे खवळे बिवळे मोठे मोठे पकडले 4 वाटता.
हो बघ एवढं
हो हो बघा तू भावे शकत देते वाटता. आम्ही ह्या बघा असा मस्त शितू पकडला याक. ह्या बघा तांबवसा बघा केवढा, 5 किलोचा तांबवसा आहे. अजून एक 7 किलोचा होता तर काही गेला.
हा बघ तात्ता बघ.
खाली वाटाय मच्छी येते होता
अजून एक मित्रांनो 7 किलोचा होता काहीतरी तांबवसा, तर गेलाच. हा बघा एक तांबवसा 7 किलोचा.
की आत्ताच दाखवत नाही बरोबर.
बनी ह्या लगेच घेऊन जा चल.
खर्ची खर्ची भेटली ही बघा.
नाही दोन आहेत तांदूळ.
तर लगेच घेऊन जा.
नाही दिवीला मासे आवडत नाही.
नाही तर ह्यो रातभर असो गळ्यात बांधून ठेव तर.
गेलं साहेब, पण तिथेच भेटले तेवढे.
ह्यो घेऊन जा. धर.
ये
धर.
तो घेऊन पण जाय, तो डेंजर आहे. छोटा टायगर आहे हो, छोटा टायगर आहे हो.
चाहूकच बघता.
चला तर मित्रांनो बरेच मासे भेटले तरी हे बघा मस्त. तर मित्रांनो माशाला गेलो होतो रात्री, बघितलात, आणि बरेच मासे भेटले होते मस्तपैकी. यावर्षी ना पाणी कमी एकदम झालं असा विषयच झाला नाही अजून पण. तर शेतकं वगैरे चांगल्या चांगल्या साईजचे असतात, पण डीप पाण्यात, खोल पाण्यात असतात. तर पाणी कधी कमी होईल माहीत नाही. पाऊस ना असा 4-5 दिवस कंटिन्यू असा गेलाच नाही, पडतोच पडतो साधारण साधारण. तर नंतर जाऊया कधीतरी आटल्यावरती पाणी. तर आता हा व्हिडिओ तर इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.